एक धाव साईसाठी पारसिकनगर ते Shirdi relay run, Parsik Hills Plantation Group व श्री साई श्रद्धा सेवा मंडळाचा उपक्रम. शिर्डी साई मंदिर क्षेत्र आणि पालखी मार्ग हरित, स्वच्छ आणि प्लास्टिकमुक्त ठेवण्यासाठी पारसिक हिल्स प्लांटेशन ग्रुप व श्री साई श्रद्धा सेवा मंडळ, खारीगाव यांनी रविवारी चोवीस नोव्हेंबर रोजी एक धाव साईंसाठी ही पारसिकनगर ते शिर्डी रिले रनला प्रारंभ केला. कळवा खारीगाव येथील पारसिक नगर नाईन्टी फीट रोड येथून शुभारंभ झालेल्या या मोहिमेचा समारोप पंचवीस नोव्हेंबर रोजी शिर्डी येथील श्री साई मंदिर संस्थान येथे होईल. या उपक्रमाचे हे दुसरे वर्ष असून समाजसेवक विनोद लासे यांचे याकरिता अमूल्य योगदान लाभले आहे. स्वच्छता म्हणजेच भक्ती, स्वच्छ मन आणि स्वच्छ कर्म हीच साईंची सेवा हे ब्रीद अंगीकारून शिर्डी साई मंदिर क्षेत्र आणि पालखी मार्ग हरित, स्वच्छ आणि प्लास्टिकमुक्त ठेवण्यासाठी तसेच त्याची जनजागृती आणि प्रचार करण्यासाठी पारसिक हिल्स प्लांटेशन ग्रुप व श्री साई श्रद्धा सेवा मंडळ, खारीगाव यांनी एक धाव साईंसाठी ही मोहीम गतवर्षीपासून प्रारंभ केली. यंदाही रविवारी या मोहिमेवर साई भक्त निघाले आहेत. पारसिक नगर ते शिर्डी हे अंतर दोनशे वीस किलोमीटरचे तसेच चौदा किलोमीटर शिर्डी परिक्रमा असे एकूण दोनशे चौतीस किलोमीटरचे अंतर साई भक्त पार करणार आहेत. या मोहिमेदरम्यान दहा मुख्य धावपटू साखळी पद्धतीने प्रत्येकी पाच किलोमीटर अंतराचे सलग सुमारे तीस तासांमध्ये चार ते पाच फेऱ्या, प्रत्येक फेरी पाच किलोमीटर यशस्वीरित्या पूर्ण करतील. त्यांच्यासोबत सायकलस्वार देखील सहकार्याला असणार आहेत, अशी माहिती समाजसेवक विनोद लासे यांनी बोलताना दिली.
असलेले लोक सुद्धा भाग घेत आहेत. तर ह्या मोहिमेचे उद्दिष्ट याप्रमाणे असतील. शिर्डी साई मंदिर क्षेत्र आणि पालखी मार्ग हरित, स्वच्छ आणि प्लास्टिक मुक्त ठेवण्यासाठी आपण हे रन करतोय.
हरी मार्तंड जय मल्हार. गणपती बाप्पा मंगल मूर्ती ओम अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की जय. साईनाथ महाराज की जय. या फ्लॅग घ्या कोणाकडे. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.